नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील Sanjay Gandhi Niradhar anudan yojana च्या दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्र, राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपयाचं मासिक अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. मागील महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये आले, काही लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपये आलेले, त्यांचे हजार रुपये बाकी आहेत आणि आता नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांना अडीच हजार रुपये येतील असं या ठिकाणी सर्व काही नियोजित आहे. परंतु त्यांच्याकडून राज्य सरकारच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून काही कागदपत्र मागवण्यात आलेले आहेत. हे कागदपत्र मागवत असताना काही परिपत्रकं जाहीर केली की त्यांची केवायसी करावी लागणार आहे. त्यांना Sanjay गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभापासून त्यांना divyang Anudan योजनेमध्ये ट्रान्सफर करायचं, यासाठी U D I D card आणि आधार कार्ड आणि प्रमाणपत्र हे तहसील कार्यालयामध्ये जमा करा असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलंय की कुठेही तहसील कार्यालयामध्ये त्या संदर्भात ऑप्शन नाहीये की जे Sanjay Gandhi निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी त्यांना दिव्यांगामध्ये कन्वर्ट करून त्यांना अडीच हजार रुपयाचा लाभ करण्यासाठी त्यांच्या पोर्टलवरती जो ऑप्शन यायला पाहिजे होता तो ऑप्शन आलेला नाहीये. त्यामुळे लाभार्थ्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती की सर आमचे कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहेत पण अजून काहीच कारवाई नाहीये. तर काळजी करायचं कारण नाहीये, आपण याविषयी संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि शासन दरबारी किंवा शासनाच्या लेवलला, प्रशासनाच्या लेवलला नेमकं हा जो निर्णय घेतलेला आहे किंवा हे जे ऑप्शन दिलेले नाहीत त्याच्या बॅकएंडला नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक आनंदाची किंवा एक दिलासादायक बातमी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत ते अडीच हजार रुपये प्रत्येक पात्र दिव्यांग बांधवांना मिळाले पाहिजे असा सरकारचा किंवा प्रशासनाचा मानस आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामसुद्धा सुरू केलेले आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की सर तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं की ऑप्शन नाही आहे, मग कसं काही काम चालू होणार आहे? तर ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही ती माहिती दिली. आता त्या ऑप्शनच्या बॅकसाईडला शासनाचं किंवा प्रशासनाचं काय एम आहे किंवा काय नियोजन आहे याविषयी सुद्धा आपण माहिती घेतली. मी आज चांगल्या पद्धतीने माहिती विचारून विचारून सगळी काही काढली. बॅकएंडला हा नियोजन का केलंय तर या ठिकाणी मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतोय की जे काही तुमचे U D I D card किंवा आधार कार्ड जे घेतलेले आहेत त्या U D I D card आणि आधार कार्ड घेत असताना तुमची त्या ठिकाणी केवायसी केलेली आहे. अनेक तहसीलदार कार्यालयामध्ये केवायसीसाठी सेपरेट लोक बसवलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ती केवायसी अपडेट केली जाते. आता केवायसी करणं म्हणजे काय, तर तुमचं जे U D I D card आहे हे आधार कार्डला लिंक करणं. आधार कार्डला तर बाकीच्या गोष्टी लिंक आहेत, म्हणजे तुमचं बँकेचं पासबुक, डीबीटी वगैरे सगळं काही लिंक आहे. म्हणजे तुमची जर केवायसी जर झाली तर त्या आधार कार्डला U D I D card link आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे, लक्षात ठेवा. आणि काही तहसील कार्यालयाच्या माध्यमातून त्यांना स्वतःला सांगितलं की ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमचं जे U D I D card आहे त्याची ई केवायसी करून घ्या, म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं U D I D card एकमेकांना लिंक करा. आणि ह्या गोष्टी करत असताना अतिशय महत्त्वाची बाब लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक न्याय विशेष विभागाचे लाभार्थी आहेत. जरी समजा तुम्ही सामाजिक न्याय विशेष विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी जरी असाल आणि तुम्ही दिव्यांग जरी असाल तरी सुद्धा तुम्ही त्या योजनेचे लाभार्थी म्हणून त्या ठिकाणी सरकारच्या डेटा फील्डमध्ये तुम्ही ॲड आहेत. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आत्ता जर तुमची के वाय सी झाली तर के वाय सी झाल्यानंतर सरकारकडे ए आयच्या माध्यमातून, बघा मी काय बारीक बारीक गोष्टी समजून घ्या, काळजी करू नका, प्रत्येक पॉईंट मी क्लिअर सांगणार आहे. थोडीशी व्हिडिओ मोठी होऊ शकते पण तुम्ही सगळं काही समजून घ्या. लक्षात ठेवा, तुम्ही ऑलरेडी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे तुम्ही सामाजिक न्याय विशेष विभागाचे एक पार्ट आहेत, एक लाभार्थी म्हणून एक भाग आहेत, बरोबर आहे. आणि तुमचं आधार कार्ड त्यांच्याकडे आहे. आता तुम्हाला हे पैसे येतात त्या आधार कार्डच्या बेसवरती येतात. आधार कार्डला जी D B T link bank असते त्या बँकेमध्ये तुमचे पैसे येतात, म्हणजे तुमच्या आधार कार्ड बेसवरती तुमचे पैसे येतात. आणि हे जे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड तुमचं यू डी आय डी कार्डला जर लिंक झालं तर साहजिकच शासनाला हे कळणार आहे की हा जो आधार कार्ड आहे हा आधार कार्ड दिव्यांग व्यक्तीचा आहे. आता त्याच्यामध्ये त्या आधार कार्डच्या रिलेटेड तुमचे किती पर्सेंटेज आहेत, कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही दिव्यांग आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कळणार आहे. कारण राज्य सरकारने आता त्यांच्या प्रशासनामध्ये ए आय प्रणाली ॲक्सेप्ट केलेली आहे. शेतीमध्ये असेल, योजनेमध्ये असेल किंवा सगळ्याच ठिकाणी तंत्रज्ञान ए आयच्या स्वरूपात त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्या संदर्भात ते प्रचार प्रसार सुद्धा करत आहेत, सर्वांना ठाऊक आहे. तर त्याच पद्धतीने ज्या वेळेस के वाय सी होते त्यावेळेस पूर्ण डेटा आधार बेसनुसार सरकारकडे जातो, प्रशासनाकडे जातो आणि तो व्यक्ती दिव्यांग आहेत हे या ठिकाणी सिद्ध होतं. आणि आधार कार्डनुसार दिव्यांग व्यक्ती सिद्ध झाला की आधार बेसनुसार तुम्हाला हे पैसे मिळणार, अशा पद्धतीची बॅकएंडला वस्तुस्थिती आहे, नियोजन आहे. त्यामुळे जरी ऑप्शन नसेल तरी काळजी करायचं कारण नाही, असं अनेक चांगल्या व्यक्ती आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला कळलेलं आहे. लक्षात ठेवा. तुम्हाला एक सांगतो, यवतमाळमध्ये एक मोठा गुण विषय झाला, एकवीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. आता त्या ठिकाणी जे यवतमाळ जिल्हा परिषद होते त्या यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये तब्बल अडुसष्ट लोकांना त्या ठिकाणी नोटिसा पाठवल्या होत्या, काय तुम्ही दिव्यांग आहेत ना तर तुम्ही U D I D card सादर करा. तर त्यापैकी एकवीस लोकांना ते U D I D card सादर करता आले नाही. ऑलरेडी शासनाला हेही माहीत होतं की या आधार कार्डला म्हणजे त्यांचं आता त्यांचंही पेमेंट ऑनलाईन पद्धतीने होतं, गव्हर्नमेंटच्या पोर्टलनुसार होतं, त्यामुळे त्यांचे जे आधार कार्ड आहे त्या गव्हर्नमेंटकडे आहे. त्या आधार कार्डनुसार त्यांना शासनाला हे सुद्धा माहीत होतं की हा व्यक्ती दिव्यांग नाहीये, पण डायरेक्ट त्याला आपण कामावरून काढू शकत नाही, त्याला एक नियम एक सिस्टम असणं गरजेचं आहे, कारण तो सुद्धा नंतर कोर्टात वगैरे जाणाऱ्या सगळ्या गोष्टी. म्हणून तब्बल अडुसष्ट लोकांना त्यांनी नोटिसा पाठवल्या आणि त्यापैकी एकवीस लोकांच्या आधार कार्डला U D I D card link होणं पॉसिबलच नव्हतं, कारण ते मुळात त्यांच्याकडे original U D I D card नव्हतं, ऑफलाईन पद्धतीने हाताने लिहिलेलं होतं. त्यामुळे त्या ठिकाणी एकवीस लोकांना निलंबित करण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ए आयच्या माध्यमातून सरकारला स्पष्टपणे कळतंय, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने तुमच्या मनामध्ये जो प्रश्न होता की सर तुम्ही म्हणताय ऑप्शन नाही आहे, मग पुढे काय, तर मी माहिती घेतल्यानंतर हे मला कळलं की ऑप्शन जरी नसला तरी बॅकएंडला मात्र सरकार आणि प्रशासनामध्ये या पद्धतीचं नियोजन आहे की प्रत्येक दिव्यांग बांधवांना त्याचे जे अडीच हजार रुपये हे मिळाले पाहिजे. थोडासा वेळ जातोय, तांत्रिक सगळ्या गोष्टी असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण मात्र सुरळीतपणे हे अडीच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये यावे यासाठी शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन सुरू आहे अशी माहिती आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे. राहिला प्रश्न मागील एक हजार रुपयाचा विषय, मी विचारलं की बाबा सर ठीक आहे, या गोष्टी मला मान्य आहेत, मी माझ्या दिव्यांग बांधवांना सांगेल, पण मग सर एक हजाराचा विषय नेमका काय, एक हजार तुम्ही देणार का नाही देणार, तर त्या संदर्भात ते म्हणाले की त्याविषयी आम्हाला अद्याप कोणत्याही प्रकारच्या सूचना नाही आहेत. आद्य सध्या स्थितीला आम्ही फक्त प्रत्येक दिव्यांग, पात्र दिव्यांग, निस्ता दिव्यांग नाही, पात्र दिव्यांगांना अडीच हजार रुपयाचा लाभ कशा पद्धतीने देता येईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत. पण इथे हा एक प्रश्न असतो की तहसील कार्यालयातून किती लोकांची के वाय सी पूर्ण होते, आपल्याकडून किती लोकांची के वाय सी होते, शासनाकडे किती डेटा जातो, हा अतिशय महत्त्वाचा बाब आहे. नाहीतर परत तुम्ही सांगाल सर आम्ही कागदपत्र दिले आणि आमचे पैसे आलेले नाही. के वाय सी झाली पाहिजे. के वाय सीनुसार तुमचा आधार अपडेट होईल, आधार आणि के आधार आणि U D I D card एकमेकांना लिंक होईल. आधारच्या बेसवरती त्यांना कळणार आहे की बा हा व्यक्ती दिव्यांग आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये, आणि मग नंतर तुम्हाला हे पैसे येतील. अशा पद्धतीचं हे ओव्हरऑल नियोजन आहे. परंतु जोपर्यंत तारीख डिक्लेअर होत नाही, माझ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये येत नाही, तोपर्यंत मला काही बरं वाटणार नाही. कारण खूप जबरदस्त त्रास या ठिकाणी लाभार्थ्यांना होत आहे. औषधांचा प्रॉब्लेम आहे, कर्जाचा विषय आहे, किंवा बाकीचा खर्च, राहणीमानाचा खर्च आहे, किंवा भाजीपाल्यांचा खर्च आहे, वैयक्तिक खर्च आहे, या सगळ्या गोष्टीमुळे अनेक लाभार्थी या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी असताना पैसे लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये द्यावं असं या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी थांबतो. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची माहिती देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असल्याने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.